अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 8 एप्रिल 2025 या दिवशी आहे कामदा एकादशी. तर कामदा एकादशीची पौराणिक कथा काय आहे, जे ऐकल्यानं सर्व पापांपासून मुक्ती मिळेल. तुम्हाला उपवास असो वा नसो तरी देखील ही कथा नक्की ऐका. तर ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलवर सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे आज आहे कामदा एकादशी. एकादशीचं व्रत हे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी केलं जातं. त्याचबरोबर उपवास असो किंवा नसो तरी देखील कामदा एकादशीची पौराणिक कथा आवर्जून ऐका. तुमच्या सर्व पापांपासून मुक्ती मिळेल. हिंदू धर्मात एकादशी व्रताचे खूप महत्त्व सांगण्यात आले आहे. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येते, त्यापैकी एक कृष्ण पक्षामध्ये असते तर दुसरी शुक्ल पक्षामध्ये असते. अशा प्रकारे वर्षामध्ये एकूण 24 एकादशी येतात. आज चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी तिथी आहे. या एकादशीला कामदा एकादशी असं म्हटलं जातं. तर या दिवशी कामदा एकादशीच्या व्रताची कथा आवर्जून ऐका. विष्णू पुराणानुसार भोगीपूर नावाचे एक शहर होते. पुंडरीक नावाचा एक तिथे राजा राज्य करत होता. या शहरात अनेक अप्सरा, किन्नर आणि गंधर्वही राहत होते. त्यांच्यातील ललित आणि ललिता या पतीपत्नींच्या जोडप्याचे एकमेकांवर खूप प्रेम होते. एके दिवशी गंधर्व ललित दरबारात गात असताना अचानक त्याला त्याची पत्नी ललिताची आठवण आली. यामुळे त्याचा आवाज, लय आणि ताल सर्व बिघडू लागले. कर्कट नावाच्या सापाला ही चूक कळली आणि त्याने राजाला हे सांगितले. यावर राजा खूप रागवला आणि त्याने ललितला राक्षस होण्याचा शाप दिला. जेव्हा ही गोष्ट ललिताला समजली तेव्हा तिला खूप त्रास झाला. त्यावेळी ती शृंगी ऋषी यांच्या आश्रमामध्ये जाऊन प्रार्थना करू लागली. यावेळी त्या ऋषींनी ललिताला चैत्र शुक्ल पक्षातील कामदा एकादशीचं व्रत करण्यास सांगितले. हे व्रत करताच ललित राक्षस योनीतून मुक्त होऊन त्याच्या मूळ रूपात आला. तेव्हापासून हे व्रत अनेकजण मनोकामना पूर्ण करण्यासाठी करू लागले. त्याचबरोबर अनेक बघा जी काही सर्व पापं आहेत त्या पापातून मुक्ती मिळावी यासाठी हे व्रत केलं जातं.
तर अशी होती ही पौराणिक कथा. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.